नमस्कार, Marathi Kitchen Kreations या यूट्यूब चॅनलवर मी सुनीता तुम्हा सर्वांचे मनापासून स्वागत करते. आज आपण येथे संपूर्ण चपाती रेसिपी पाहणार आहोत. चपातीचं पीठ भिजवण्यापासून तर पीठ झटपट मऊ कसं करून घ्यायचं आणि अगदी मऊ लुसलुशीत चपात्या कशा बनवायच्या, शिवाय वेगवेगळ्या प्रकारचे उंडे तयार करण्यापासून चपाती गोल गरगरीत लाटण्यापर्यंत संपूर्ण टिप्ससह मी तुमच्याबरोबर या व्हिडिओमध्ये शेअर केले आहे. अगदी तुम्ही नवशिके जरी असाल तर या व्हिडिओची तुम्हाला नक्की मदत होईल. तर व्हिडिओ संपूर्ण पहा, तुम्हाला कसा वाटतो ते मला नक्की कमेंट करून सांगा. सर्वप्रथम पीठ मळण्यासाठी एक परात घेऊन त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आणि 2 वाट्या पीठ आपल्याला येथे चाळून असं इथे घ्यायचं आहे. ते घेतल्यानंतर यामध्ये आता आपल्याला थोडं थोडं पाणी घालून पीठ छान भिजवून किंवा मळून घ्यायचं आहे. हे पहा, कोणतेही पीठ मळवताना येथे आपल्याला पाणी एकदम पूर्ण ओतायचे नाही, तर अगदी थोडं थोडं पाणी घालून जशी आपल्याला गरज पडेल त्यानुसार पाणी पिठामध्ये घालायचं आणि त्यानंतर आपल्याला हे घट्टसर गोळ्यामध्ये या पद्धतीने मळून घ्यायचं. आता जर आपल्याकडे वेळ नसेल तर सकाळी घाई गडबडीमध्ये एक पळी तेल या पिठावर घालून झटपट असं आपल्याला या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. या पद्धतीने पीठ अगदी मळून घेतल्यानंतर येथे आपल्याला अगदी घट्टही नाही आणि अगदी सैलसर नाही, मध्यम प्रकारचं पीठ या पद्धतीने मळून घ्यायचं आहे. या सर्व त्या पद्धती आहे त्यानुसार आपलं पीठ झटपट असं मऊ होतं. आता पीठ छान असं मऊ झाल्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवून कमीत कमी 15 मिनिटं तरी भिजवून घ्यायचं आहे. 15 मिनिटं झाल्यानंतर गॅसवर एक तवा तापण्यासाठी ठेवून द्यायचा. आता पीठ आपल्याला पुन्हा 1 ते 2 मिनिटांसाठी छान असं मऊ करून घ्यायचं आहे. हे पहा, हे पीठ पुन्हा थोडं सैलसर असं करून घ्यायचं आणि त्यानंतर आपल्याला येथे चपाती तयार करण्याची तयारी करून घ्यायची आहे. आता तयारीमध्ये आपल्याला गॅसवर एक तवा ठेवून दिला, पोळपाट लाटणं काढून घेतलं, चपातीला लावण्यासाठी तेल काढून घेतलं आणि पिठाबरोबर लावण्यासाठी पिठी येथे आपण एका वाटीमध्ये काढून घेतली. आता तयारी झाल्यानंतर ज्या आकाराच्या चपात्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत त्या आकाराचा उंडा घेऊन तो थोडासा लाटून घ्यायचा, आतल्या बाजूला थोडंसं तेल लावून घ्यायचं. त्यानंतर त्यावर थोडीशी पिठी भुरभुरायची आहे आणि मोदकाला जशी आपण लाटी करतो त्यानुसार ही लाटी आतमध्ये आपल्याला वळवून घ्यायची आहे. आता ही बंद झाल्यानंतर दोन्ही बाजूला पीठ लावून आपल्याला हलक्या हाताने यावर लाटणं फिरवून गोल आकाराची चपाती करून घ्यायची आहे. या पद्धतीने जर केली तर आपली चपाती नक्कीच गोल होते आणि छान फुगतेही. ही सर्वात सोपी पद्धत आहे. याप्रमाणे आपली लाटी पहिली येथे लाटून झाले किंवा पहिली चपाती करून झाली. आता तवा कसा तापला आहे ते पाहून त्यानंतर आपल्याला त्यावर तेल घालून घ्यायचं आहे. हे पहा, ही पहिली चपाती तयार झाली. आता तवा तापला आहे, त्यावर तेल घालून घेतलं.
तवा छान तापल्यानंतर त्यावर चपाती घालून घेतली. आता थोडीशी फोड किंवा पसल्यासारखी झाली की आपल्याला पलटी मारून घ्यायची. या पद्धतीने पहिल्या चपातीला पलटी मारून घेतली. आता थोडीशी फुगायला सुरुवात झाली की उलटण्याच्या साहाय्याने त्यावर तेल पसरून घ्यायचं किंवा घालून घ्यायचं. हे पहा, आपली पहिली चपाती अगदी छान अशी फुगली आहे. हा सर्वात सोपा उंडा करून आपण ह्या पद्धतीने पहिली चपाती अगदी टम्म फुगणाऱ्या पुरणपोळीसारखी ही चपाती आपली फुगली गेली आहे आणि दोन्ही बाजूनी आपल्याला छान लालसर होईपर्यंत ही भाजून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने छान अशी भाजून घेतली. आता दुसऱ्या चपातीचा उंडा अगदी पारंपरिक पद्धतीचा आहे. हे पहा, याप्रमाणे अर्धी लाटी लाटून घेतली, मध्यभागी तेल लावून घेतलं. त्यानंतर यामध्ये थोडीशी पिठी भुरभुरून अर्ध्यापर्यंत मुडपून घेतली आणि यावर पुन्हा तेल लावून घ्यायचं, पुन्हा पिठी घालून घ्यायची आणि पुन्हा ही चतकोरच्या भागात आपल्याला करून या पद्धतीने याचा उंडा पुन्हा गोलाकार करायचा आहे. हे पहा, ही पारंपरिक पद्धत आहे, जशी आई आजी करायची त्यानुसार हा उंडा आपण करून घेतला. याने 3 ते 4 पदर चपातीला आतमध्ये हमखास येतात आणि मुलं ही अगदी आनंदाने खातात. ही सुद्धा चपाती या पद्धतीने उंडा केल्यामुळं तुम्ही येथे पाहू शकता की अगदी गोल गरगरीत आली आहे. अधूनमधून पीठ लावून ही चपाती सुद्धा आपल्याला हलक्या हाताने गोलाकार अशी लाटून घेतली. ही दुसरी चपाती आपली तयार झाली, छान अशी लाटून घेतली. आता तव्यावर घालून घ्यायची. हे पहा, या पद्धतीने तव्यावर घालून घेतली. आता ही थोडीशी सुकल्यानंतर पलटी मारून घ्यायची आणि छान अशी दोन्ही बाजूला तेल लावून आपल्याला छान अशी ही चपाती भाजून घ्यायची आहे. एका बाजूला तेल लावून झाल्यानंतर दुसऱ्या बाजूला पलटी मारून घ्यायचे आणि उलटण्याच्या साहाय्याने छान असं तेल लावून घ्यायचं. ही दुसरी चपाती सुद्धा पहिल्या चपातीसारखी व पुरणपोळीसारखी टम्म फुगलेली आहे, भाजून झाली. आता काढून घेऊया. त्यानंतर तिसऱ्या प्रकारचा उंडा येथे आपण करून घेणार आहोत. एक वाटी करून घ्यायची, म्हणजे जसं आपण पुरणपोळीमध्ये पुरण भरतो तसा एक उंडा तेलामध्ये भिजवून यामध्ये घालून घ्यायचा. नंतर मोदकासारखी ही सुद्धा उंडा बंद करून घ्यायचा. उंडा घेताना छोटा घ्यायचा, म्हणजे पोळी छान पातळ आणि मोठी अशी बनते. आता ही सुद्धा आपल्याला हलक्या हाताने लाटणं फिरवून गोल गरगरीत अशी लाटून घ्यायची आहे. हे पहा, या पद्धतीने आपली अगदी सहजरित्या गोल गरगरीत आणि पोलपट भरून ही चपाती झाली. आता तव्यावर घालून घेतली, पलटी मारून घेतली आणि ह्याही चपातीला दोन्ही बाजूला तेल लावून छान आपल्याला फुगून घ्यायचे आहे. हे पहा, ही सुद्धा चपाती अगदी सहज फुगलेली आहे.
अशाच पद्धतीने आपल्याला सर्व चपात्या लाटून दोन्ही बाजूनी तेल लावून भाजून घ्यायच्या आहेत. या पद्धतीने आपली संपूर्ण रेसिपी येथे पूर्ण झालेली आहे. रेसिपी तुम्ही नक्की करून पहा. तुम्हाला आजची माझी रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की सांगा. अगदी मौसूद चपात्या झालेल्या आहेत. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेल बटन नक्की प्रेस करा. खा प्या, आनंदी राहा, एकमेकाची काळजी घ्या. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे मनापासून धन्यवाद.